नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलर विथ विनितामध्ये तुमचं स्वागत आहे. तर थंडीच्या सीझनमधलं मी इथे पहिल्या गाजराच्या मी इथं हलवा बनवलेला आहे. तर इथे मी लाल गाजर घेतलेले आहेत, ते जे सीझनमध्ये येतात ना थंडीच्या दिवसामध्ये, तर हे अशा पद्धतीचे लाल गाजर घेतलेले आहेत. वरची साल काढून घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि मोठ्या किसणीने जे आपण खोबरं वगैरे किसतो ना त्या किसणीने अशा पद्धतीने मी किसून घेतलेलं आहे. तर गॅसवरती कढई ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप ॲड केलेला आहे. त्या तुपामध्ये ना गाजर आपल्याला शक्य होईल तितकं उशीर आपल्याला परतून घ्यायचं आहे. जवळजवळ एक 5 ते 10 मिनटं तरी आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जेमतेम ना गाजर जे आहे ना पूर्ण असं मऊ व्हायला पाहिजे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने इथे मी परतून घेत आहे. तर इथे मी अजून 1 चमचा तूप ॲड करते. तर पूर्ण गाजरचा हलवा बनवायला फक्त 2च चमचे तूप यूज केलेला आहे मी आणि खूप छान टेस्टी बनते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आपण कुकरमध्ये पण बनवतो गाजरचा हलवा, पण अशा पद्धतीने असं जर केला ना असा टेस्ट कसं येतो ना तसं कुकरमध्ये बनवल्यावर नाही येणार टेस्ट. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जवळजवळ इथे ना मी 5 ते 10 मिनटं परतून झालेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही गाजर थोडंसं मऊ वाटत आहे. त्यामध्ये ना मी इथे 1 कप दूध ॲड करते. दूध तुम्ही थंड गरम कुठलंही दूध ॲड करू शकता. तर इथे मी 1 कप दूध ॲड केलेलं आहे. पूर्ण दूध ना आपल्याला गाजरामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. दुधामुळे ना गाजर पूर्ण मऊ बनते आणि खायला खूप छान टेस्ट येते आणि चविष्ट लागते. तर एक 5 मिनिटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर 5 मिनिटं झालेले आहेत, पूर्ण दूध आटलेलं आहे. पूर्ण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं दूध आहे तरी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये ना इथे मी एक अर्धा कप ना मी इथं साखर ॲड करते. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्ही जो गोड खात असाल तर तुम्ही पूर्ण 1 कप साखर यूज करू शकता किंवा कमी खात असाल तर अर्धा कप यूज करू शकता, अर्धा कपपेक्षाही कमी यूज करू शकता. तर इथे मी 2 चमचे वेलची पावडर ॲड केलेला आहे. काजू बदामाचे काप आहेत आणि काही मनुके आहेत. हे पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. साखर ॲड केल्यावर थोडंसं पाणी सुटेल साखरेचं. कंटिन्यू आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि एक 5 ते 10 मिनटासाठी आपल्याला प्लेट झाकून वाफवून घ्यायचं आहे. पूर्ण जे साखरेचं पाणी सुटलेलं आहे ते पूर्ण आटून जायला पाहिजे. तर इथं बघू शकता तुम्ही साखरेचं पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे अशा पद्धतीने. तर इथे ना मी खवा यूज केलेला आहे एक 8 पाव. 8 पाव म्हणजे 125 ग्रॅम मी खवा यूज केलेला आहे. तर हे खवा मी बाहेरून डेअरीतून आणलेला खवा आहे. तुम्ही घरी तयार केलेला खवासुद्धा यूज करू शकता किंवा दुधावरची साय काढून ठेवलेली ते सुद्धा ॲड करू शकता किंवा एकदम घट्ट दूधसुद्धा ह्यामध्ये अजून एक कप दूधसुद्धा तुम्ही यूज करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट खवा ॲड केलं तरी चालेल. तर अशा पद्धतीने बघू शकता आपल्याला खवा ना पूर्ण गाजराच्या हलव्यामध्ये पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे खवा. खव्यामुळे सुद्धा ना खूप छान टेस्ट येते आणि जवळजवळ हे आपल्याला 5 ते 10 मिनटं तरी आपल्याला कंटिन्यू फिरवत राहायचा चमचा.
पुन्हा एक 10 मिनटं वाफवून घ्यायचं आहे. तर इथे 10 मिनटं झालेले आहेत, बघू शकता तुम्ही मस्त खूप छान वास येतो वेलची पावडरचा, गाजरचा हलवाचा खमंग असा एकदम. अशा पद्धतीने आपला हा गाजरचा हलवा बनून तयार झालेला आहे. अगदी झटपट असा, झटपट म्हणजे तरी एक अर्धा तास तरी लागतोच आपल्याला हा हलवा बनायला. कुकरमध्ये बनवण्यापेक्षा ना तुम्ही एकदा अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. कुकरमध्ये झटपट होते, पण अशी जेव्हा चव लागते ना गाजराच्या हलव्याची, तशी चव त्या कुकरमधल्या हलव्याला नाही येणार. म्हणून अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला आवडेल. वरून थोडीशी मी बदामाचे काप ठेवते सजावटीसाठी. अशा पद्धतीने आपला हा गाजरचा हलवा बनवून तयार झालेला आहे. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.